ए, पिक्चर पाहायला जायचं का? नको रे बाबा, पिक्चर पिक्चर काय नको. नाही नाही, पिक्चर गिक्चर काय नको. वावरात जायचं. हां, पेरायचं आज. अरे पाणीच नाही पडला बरोबर. आतापासून पेरणी करसाल, बोंबलत बी जाईल, बियाणं जाईल, खत जाईल, सगळं वाया जाईल. थांबा जरासं, पाणी पडू द्या ना. हे पाऊस म्हणजे कसं आहे, अवकाळी पाणी आहे. आता 14-15 तारखेच्या पुढे पाणी सांगितला मान्सूनचा, त्याच्यानंतर पेरणी करता येईल. नाही नाही, आमचं म्हातारं ऐकत नाही बाबा. हळद लावायची ना, बाकी सोयाबीन गियाबीन मग पेरू, अगोदर हळद लावायची. आय? पिंट्या? लय खुश दिसायला.
अरे खुश म्हणजे काय, सोयरीक झाली आपली, लग्न ठरलं. तेच तुम्हाला सांगायला आलतो, पुढच्या मंगळवारी आपलं लग्न आहे. हो, सगळेजण लग्नाला या, बरं का?
अरे वा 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 वा, अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. अरे काय कल्पना नाही, काय नाही, कवा पोरगी पाय गेला, सोयरीक झाली, लग्न ठरलं. आयला मजा आहे वा तुमची. हो ना, मजा आहे तुमची आता लग्न ठरलं म्हणल्यावर.
अरे बाबा, कशाची मजा आहे? लोकांनी लय सोयरिकी मोडल्या माया, इकून तिकून झाली बाबा सोयरीक. आता पुढच्या मंगळवारी लग्न आहे, सकाळी 11:30 वाजता, बरं का? तुम्ही या. हो, मला बाकी अजून बऱ्याच मित्राला पत्रिका वित्रिका द्यायच्या. आता तुम्हाला मित्रा मित्राला पत्रिका नाही दे, म्हणजे पत्रिका नाही देत सगळ्याला, फक्त तोंडी सांगायलो. पत्रिका फक्त पाहुण्या रावण्याला येतात. तर तुम्ही आवर्जून उपस्थित राहा, बरं का? हो, मग म्हणसाल सांगितलं नाही.
100%, 100% उपस्थित राहा म्हणजे काय, 100% उपस्थित राहतो आम्ही, दोघं जण येतो. हा, जेवायला चांगला बेत असेल ना?
जेव्हा आता पाहुणे काय करतील कोण होतं, पण बुंदी आहे 100%. बुंदी, वांग्याची भाजी, वरण, भजे, पापड आणि भात आणि पोळ्या, हे तर आयटम आहेच. मग आता पुन्हा काय मोतीचूरला, म्हणजे बुंदी कॅन्सल करून मोतीचूर लाडू करते सासरा का गुलाबजामुन करते, हे आता पुन्हा पाहिलं आता. पण तुम्ही या, काही का असेन, वरण भात का असेन बाबा, या ना. हां, या.
येतो, येतो, 100% येतो.
बरं, येऊ का मी? अजून बरेच मूळ पत्रिका वाटायच्या.
हो, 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 ये, ये. माय ठरलं बघायचं एकदाचं लग्न. काय मस्त डान्स करू आणि डीजे पुढे. दना दना लगे. यंदा सीझन मधलं पहिलंच लग्न आहे. हा. चला, कपडे बिपडे प्रेस करायला लागतील. मंगळवार म्हणजे परवा दिवसाच आहे ना? हो, हो, परवाच आहे. आता रविवार आहे ना, सुट्टी आहे ना शाळेले. बरं, बरं, चाल, चाल मग घरी चाल बरं.
बंट्या, काय गाड्या गिड्या काही दिसेना, काय तयार दिसेना, बँड दिसेना, काय डीजे दिसेना, नुसता नवरदेव एकटा दिसायला एकटा तोंड करून. हो ना रे? चल त्याला विचार बरं, चाल बरं. अरे काय, किती वाजताचं लग्न आहे?
अरे कशाचं लग्न? फिसकलं ना बाबा सगळं. झालं ना, इचकोबा झाला सगळा.
झाला? कसं काय? अरे 3 दिवसापूर्वी तू आम्हाला निरोप सांगून गेलता ना, तो आमंत्रण दिलता ना आम्हाला.
अरे बाबा, तेच तर कारण झालं. नवरीन दुसऱ्या संगत लग्न लावलं.
हा? आम्ही पत्रिका छापली, सगळे लग्नाची तयारी केली. तू म्हणला बुंदी येन, वांग्याची भाजी येन, पापडन, भजेन, नाही तर मोतीचूर असतील, नाही तर मग गुलाबजाम असतील. एवढी सगळी तयारी होऊन 3 दिवसावर लग्न आलं आणि पोरी दुसऱ्या संगत लग्न केलं. हे कसं काय झालं?
अरे बापा, हो ना, सगळी तयारी झालती, सगळं घोडा गिडा, बँड, डीजे सगळं ठरलं, सगळं सगळं म्हणजे काय, सगळं तयारी झाली. गाड्यावाल्याला पैसे दिले, बॅनर छापले, हा, पण ती दुसऱ्या संगत लग्न केलं.
अरे पण तू सांगायचं ना, माझ्या चुलत्याच्या नावावर बँकेत 2 कोटी रुपये येते, बंगला आहे, 25 एकर वावर आहे आणि या सगळ्याचा वारसदार मीच आहे, असं सांगायचं ना तुला.
अरे बाबा, सांगितलं ना, सांगितलं.
एवढं सगळं सांगितलं तरी पण इचकलं का? तरी सोयरीक मोडली का? म्हणजे लग्न फिसकलं का? तरी दुसऱ्या संग लग्न केलं तिने? काय म्हणला होता तिला तू? म्हणजे नवरी किंवा नवरीच्या बापाला काय म्हणला तू?
म्या म्हणलं, माया चुलत्याचे 2 कोटी रुपये बँकेत येतं, 30 एकर वावर आहे, मोठाच मोठा बंगला आहे आणि त्या चुलत्याचा एकुलता एक वारसदार म्हणजे मीच आहे, असं सांगितलं.
मग?
अरे मग काय, तिने चुलत्या संगत लग्न केलं ना.
अरे बाप रे, लयच मोठा धोका झाला रे मग ह्यो तर. केव्हा सांगितलं तो नवरीले?
अरे हळदीच्या दिवशी सांगितलं. बस, इकडे मला हळद लावून चालली, तिकडे चुलत्यानं नवरीन दोघांना हळद लावली, दोघांना हार टाकले, झालं झालं लग्न त्याचं. काय करता आता?
अवघड झालं रे बाबा, बाबा, अवघड झालं. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.